नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये बाळ दिसणे किंवा स्वप्नामध्ये लहान मूल दिसले तर त्याचा काय अर्थ होतो. स्वप्नात लहान मुलगी दिसणे किंवा लहान बाळ स्वप्नामध्ये आले तर कोणते संकेत मिळतात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला वेगवेगळ्या प्रकारची स्वप्न पडत असतात. आपण दिवसभर जे पाहतो, मनामध्ये जो विचार करतो किंवा अंतर्मनात काही गोष्टी साठलेल्या असतील तर आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. स्वप्नामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या बऱ्या वाईट घटनांचा अंदाज येतो. आपल्याला फक्त स्वप्नांचा अर्थ लावता आला पाहिजे. तर मंडळी, स्वप्नामध्ये लहान बाळ दिसणे हे आपल्याला भविष्यात येणारा काळ अतिशय चांगला जाईल, जीवनामध्ये आनंद निर्माण होईल, तसेच तुमच्या मनात अनेक वर्षापासून असलेली इच्छा पूर्ण होईल असे संकेत असतात. तसेच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतील असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्हाला बाळ होणे किंवा बाळ झाल्याचे स्वप्न पडले तर हे सुद्धा अतिशय शुभ स्वप्न असते. तुम्ही तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात कराल. उद्योग व्यवसाय असेल तर त्यामध्ये नवीन बदल कराल. तुमची रखडलेली अडकलेली कामं पूर्ण होतील असे हे संकेत असतात. तसेच ज्यांना मूल होत नाहीत अशा अविवाहित महिलांना बाळ होण्याचे स्वप्न पडल्यास त्याला तसे संकेत मिळतात. बाळ होण्याची इच्छा असेल तर अशा प्रकारचे स्वप्न पडत असते. स्वप्नामध्ये बाळ आणि बाळंतीण दिसणे म्हणजे तुमचे तारुण्य, चैतन्य, निरागसता याचे ते प्रतीक असते. तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडेल. तसेच तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही नव्याने जोमाने काम कराल आणि त्यामध्ये यश मिळवाल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला बाळ रडत असताना दिसणे हे अशुभ संकेत देणारं स्वप्न आहे. मनावर जेव्हा दबाव असतो किंवा असुरक्षित वाटते किंवा आपल्याला महत्त्वाच्या काही गोष्टी हाताळता येत नाही त्यावेळी जास्त विचार केल्याने अशा प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नात बाळ रडताना दिसल्यास अशा वेळी आपल्याला हे सावधानतेचे किंवा काळजी घेण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये बाळ दूध पिताना दिसणे हे शुभ संकेत आहेत. कौटुंबिक जीवन चांगले राहील, घरातील वातावरण आनंदी राहील, तसेच तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये लाभ होईल, नोकरदार वर्गाला बढती मिळेल असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये बाळ हसताना पाहणे हे सुद्धा अतिशय शुभ संकेत आहेत. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये यश मिळेल, मित्रपरिवार कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील, तसेच तुमच्या मनासारख्या घटना घडतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही बाळाशी खेळत आहात असे दिसणे म्हणजे तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. अडचणी असतील तर त्या संपून जातील, तुम्हाला नवीन मित्र मिळतील, व्यवसायामध्ये तसेच भागीदारी व्यवसायात लाभ होण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही बाळाला कडेवर घेतलेले आहे किंवा किंवा तुम्ही स्वप्नामध्ये तुम्ही बाळाला कडेवर घेतलेले आहे किंवा तुम्ही बाळाला घेऊन फिरत आहात असे दिसणे म्हणजे तुम्हाला एखादा नवीन उद्योग किंवा कोणतेही नवीन कार्य सुरू करायचे असेल तर ते लक्षपूर्वक केले पाहिजे असे संकेत असतात.
स्वप्नामध्ये बाळाने तुमच्या कपड्यावर सू केली असे दिसले तर हे शुभ संकेत मानले जातात. एखादी चांगली घटना घडेल, अचानक लाभ होईल, तसेच तुमचा आदर सन्मान वाढेल असे संकेत असतात. स्वप्नात लहान मुले खेळताना दिसणे म्हणजे तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये भरभराट होईल, तुमचे शरीर स्वास्थ्य चांगले राहील, तसेच तुम्हाला नवीन संधी मिळतील असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये लहान बाळ पडताना दिसणे, बाळाला लागले आहे किंवा बाळ आजारी आहे असे दिसणे हे अशुभ संकेत असतात. उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होणे, घरात मतभेद होणे, आर्थिक अडचणी निर्माण होणे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये लहान मुलगी दिसणे हे सुद्धा अतिशय शुभ संकेत मानले जातात. अचानक धनलाभ होईल, उद्योग व्यवसायामध्ये आर्थिक लाभ होईल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला अनेक लहान मुलं दिसली तर हे सुद्धा चांगले स्वप्न आहे. कौटुंबिक वादविवाद असल्यास ते कमी होतील, तुमचा खर्च वाढेल, तसेच तुमचे तुमच्यावर मोठी जबाबदारी येईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये लहान बाळ तुमच्याशी बोलत आहे असे दिसणे हे अशुभ संकेत आहेत. तुमच्या कार्यात अडथळे येणे, जवळच्या नातेसंबंधात वाईट घटना घडणे, तसेच आर्थिक नुकसान होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये बाळाला दूध पाजत आहात किंवा बाळाला खाऊ घालत आहात असे दिसणे हे अतिशय शुभ संकेत मानले जातात. तुमचे जुने येणे वसूल होईल, रखडलेली कामं पूर्ण होतील, तसेच आगामी काळात तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये भरभराट होईल आणि आर्थिक परिस्थिती बदलेल असा त्याचा अर्थ होतो. तर मंडळी, आपल्याला स्वप्नामध्ये लहान बाळ दिसणे किंवा बाळ होणे असे दिसले तर ही तुमची नवीन सुरुवात होईल असे संकेत असतात. तुमच्या इच्छा, आकांक्षा, स्वभाव, मानसिक स्थिती ही स्वप्नामध्ये दिसत असते आणि त्यामुळे काही वाईट घटना टाळता येतात तर चांगल्या गोष्टींचा लाभ करून घेता येतो. काही स्वप्न अतिशय गूढ असतात, त्यांचा अर्थ समजायला कधी वेळ लागतो. स्वप्नामध्ये लहान बाळ दिसण्याचा अनुभव तुम्हालाही आला असेल तर तुमचे काही अनुभव असतील तर कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.